फोन येत होते, तुम्ही येता का? मी म्हणलं बा एक दिवस अगोदरच येतो, नियोजन करायला आपल्यासारखे माणसं लागतील पुढे येऊन. तर मग जेवण झालं नव्हतं, एक व्हेज हॉटेल बघून थांबलो.
हा हा
भाऊ त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर पाच मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खं हॉटेल मला धरायला आलं, कुठे जायलेत कुठे झालेत.
हा
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून दहा पंधरा अक्षरशः शॉकअपची रॉड असतात का,
हा
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर.
म्हणजे नाही नाही पण काय कारण काय काही कारण नसताना अचानकच हल्ला.
काही नाही, तू त्या हाकेसोबत राहतो ना, ती गांड भरली का, तू मराठाच्या समाजाविरोधात जातो, तू पाटलाच्या आमच्या, त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या विरोधात जातो तू काय. अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी, मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी. काय हो, एवढं मारले बापू, माई शपथ, मी हाताच्या मोडून
अरे बापरे. बरं त्यांचे कंप्लेंट बिम्प्लेंट मी हे केले का?
केली केली माझ्या हात पाय चक मोडून टाकले.
मी उद्या जालन्यावर येताना पवन बघू, मला जसं जमलं मी येतो तिथं भेट घेईन.
हो,
हा येतो. काय काळजी करू नको, आम्ही आहे सोबत, काळजी करू नको.
काळजी काळजी नाही हो, काळजी एकच आहे की आपल्या काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायघारी करायला काय, आपण कधीच याला त्रास केला नाही, हे एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
म्हणजे विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा
पण त्या विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याच काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू, म्हणजे बोलायचं सुद्धा नाही. अक्षरशः मी त्याला म्हणलं मला जिवंत ठेवू नका, मला मारून टाका म्हणलं, एवढा त्रास होत होता मला काय. आणि भया मी सोडणार नाही त्याला, मी जसं रोडवर येईल तसं माई शपथ
ऐक पवन, पहिल्यांदा तुझे ऐक ना, तुझ्यावर ते उपचार आता करून घे, तू शांत हो, बघू आपण त्यांचं कसं काय करायचं ना बघू, तू टेन्शन घेऊ नको, काळजी घे तुझी.
जाऊ द्या, पवन भैया.
मी असं घरी जाणार नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
मी उद्या ये मी मी उद्या येतो.
कारण आपल्यासारख्याला जर मारित असताल तर बाकीच्या आपल्या समाजाचे काय आलंय.
नाही बरोबर आहे तुझं, ते एवढं मारलं बघितले मी फोटो, तुझे व्हिडिओ पण बघितला, भयानक मारहाण झाली.
मला मारतानाचे व्हिडिओ काढले त्यांनी, त्यांच्या पाहिलं त्याच्या. आणि भया तिथं मी म्हणत होतो मी, मला जीव मारा, मला ठेवू नका.
हाके हाकेकर कुठे? लक्ष्मण हाकेकर कुठे?
येत आहेत सर, निघालेत.
निघाले का?
ठीक आहे, तू काळजी करू नको, काळजी घे तब्येतीची, उपचार व्यवस्थित घे. उद्या मी येतो, पाहिजे तर येता येता येतो तिकडं.
मी मत सोडणार नाही त्याला. त्याला माहिती नाही ते मी कोणाला काय केले. मी मत त्याला हॉस्पिटलला ठेवल्याशिवाय मी घरी वापस जाणार नाही म्हणजे नाही, नाही जाणार.
अं, रडू नये पण झाला तुला पवन. अरे हो हो हो, आम्ही आहेत की तुझ्यासोबत. ते आधी हिंमत हारायची.
जशा जशा तसं उत्तर दिल्याशिवाय मी तर बाहेर घ- घरी जाणार नाही.
आम्ही बापू बापू शांत व्हा.
आता मला एवढा त्रास आहे, मला आडव चक मोडून टाकले.
मोडू शकत
फ्रॅक्चर झाले का?
चक मोडून टाकले.
बापू, दोन्ही हात दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे.
हा का?
हा, दोन्ही हात पण पूर्ण फ्रॅक्चर आहे आणि दोन्ही पाय पण पूर्ण फ्रॅक्चर आहे बापू.
डोक्यात लय रॉड घातले.
डोक्याला पण स्टिचेस पडलेले, टाके पडलेले. हा हा नाही, खूप सारे टाके आहे.
ते- त्यांना मला मार मारायचं होतं. आईची गाड.
संदीप.
हा सर, हा बापू, बोला ना.
हा, तर काय तर ठीक आहे, उद्या बघू काय त्याचं ते आहे तर फोनवरती टेन्शन बोलतो, मी पण बोलतो जरा थोडस. कसं काय ते उद्या बोलतो मी माझ्या
चला भैया, एक जण थांबा आता.
चालतं बापू, मी निघतोय आता जालन्याकडे. मी माजलगाव गेलतो, माजलगावहून इकडं आलो.
ते तयारीतला आहे. ते पवनला सांग, रडू नको, काळजी करू नको.